मी राम सरकून सॉईल कल्चर हे टोमॅटोसाठी किट वापरलेले आहे. एक किट वापरलेले सॉईल कल्चरचे टोमॅटो आणि एक सॉईल कल्चरची बॉटल सोडलेली आहे. यामु यामुळे मला मिळालेला हा रिझल्ट आहे. फुटवे भरपूर आहेत, नंबर एक फुटवे आहेत, कोणताही रोग नाही. या पानाची कॅनोपी भरपूर आहे, सेटिंग पण छान आहे, नंबर एक आहे. आणि या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आलेला आहे. या पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. मी हे कल्चर वापरल्यामुळे समाधानी आहे. पहा सेटिंग, कॅनोपी, माल, फुगवण, नंबर एक प्लॉट आहे. धन्यवाद.